थोडस आपण पाठीमाग सरकून उभं राहा अशी सूचना आहे. मोरे सरकार चौथा सेमी पुकरा.
सुटला चौथा सेमी या मैदानातला सुटला आणि सेमी फायनल चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्यापैकी सहाच गाड्या पळतायत. इकडे एक नंबरला लोणंद, दोन ला पुजारी, तीन ला सिरसवडी, तिकडे चार ला भरतगाव, पाच ला वाटेगाव. सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? बादल नका गजान. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला.
चला बापू पाच वळवा, बापू पाच वळवा, बाकीचे सगळे मैदान मोकळं करा, सहकार्य करा. या.
सेमी फायनल चारचा निकाल, सेमी फायनल चारचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई काळवाय प्रसन्न माजी सरपंच यशवंत संतू ठाणे, आर्यन सागर गाडगे श्री क्षेत्र भरतगाव या गाडीचा एक नंबर आला. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा दोन नंबर आला. दोन्ही विजेता बैलगाडी.